नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळचे पाच वाजले आहेत आणि आता बघा आपली रोजच्या कामाला सुरुवात झाली आहे. आज म्हणलं महाराजांना स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यावा. मी महाराजांना स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला. बघा ताईंनो, अभिषेक घालताना महाराजांना डायरेक्टच खाली ताटात ठेवत जाऊ नका, त्यात अखंड थोड्याशा अक्षदा ठेवत जावा आणि त्याच्यावर महाराजांची मूर्ती ठेवत जावा. आणि स्वच्छ कॉटनच्या फडक्याने कोणतीही मूर्ती असू द्या ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बघा आपण जसं लहान बाळांना कसं पुसतो तसंच हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे. अभिषेक घातल्यानंतर स्वयंपाकाची तयारी. इथे मी वाटाण्याची आमटी बनवली आहे आणि चपाती बनवल्या होत्या. त्यानंतरनं मी दुकानात गेले. दुकानातलं सुद्धा रोजचीच कामं करावी लागतात. बघा घरी छोटंसं दुकान आहे आणि तिथे गेल्यानंतर धूळ बसलेली असते काउंटरवर. नंतर ती स्वच्छ क्लीन करून घेतली आणि त्यानंतरनं बघा पुढच्या कामाला सुरुवात केली. आता बघा हे एक धूपची कांडी आहे, खूप छान आहे बघा त्याचा वास, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि त्याला एक छोटंसं स्टँड आहे, त्या स्टँडमध्ये ते एकदम व्यवस्थित बसत असतं. आणि बघा ज्यावेळेस आपण सुवासिक अगरबत्ती लावतो किंवा धूप लावतो त्यावेळेस मन कसं अगदी प्रसन्न होत जातं. काचासुद्धा स्वच्छ फडक्याने पुसून घेतल्या, कारण आमच्या शेजारी बघा रस्ता आहे आणि त्या रस्त्यात दिवसभर वाहनांची वर्दळ असते, म्हणजे वाहनं ये जा करत असतात आणि त्यामुळे खूप माती धूळ अशी बसलेली असते. आणि मग ती धूळ बसल्यानंतर खूप असं विचित्र दिसत असतं, म्हणजे काच लगेचच ते खराब दिसत असते. दुकानात गेल्यानंतर तिथलीसुद्धा देवपूजा झाली आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. आता बघा आपण ज्यावेळेस एखादं काम मन लावून करत असतो ना तर त्याचं फळ आपल्याला कितीतरी पटीने म्हणजे चांगलं मिळत असतं. तुम्ही कोणतंही काम करा, काम करताना त्याचं फळ काय मिळेल कसं मिळेल हे समजू नका आणि कोणत्याच कामाला तुम्ही हलकं समजत जाऊ नका. इथे बघा शुक्रवार होता, त्याच्यामुळे हे असे जोगवा मागायला येतात.
आणखी बाई तेलाला नाही ना काय. दे ना.
जो मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला, अमावस्येला असं आमच्याकडे मागायला येतात. त्यांना वाढल्यानंतर मी महाराजांना परत एकदा मुजरा केला घरात आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. आता बघा सकाळी आपण ज्यावेळेस उठतो आणि जे कोणत्या कामाला सुरुवात करतो, तुम्ही झोपेतून उठला ना त्यावेळेस महाराजांना मुजरा करत जा. आता मी काय करते दिवसभरात, म्हणजे मला जशी आठवण होईल सकाळी तर ती मुजरा करूनच मी घराच्या बाहेर पडते, पण दिवसभरात कधीही मला आठवण येऊ द्या की मी महाराजांसमोर नतमस्तक होते आणि मुजरा करत असते. कामाचं सांगायला गेलं तर बघा प्रत्येक गृहिणीला घरातली दिवसभर कामं असतात. आता बघा शेतात ज्या महिला राबतात त्या दिवसभर राबतात आणि त्यांची कामे दिसतात, पण जी महिला घरी असते ना तिने दिवसभर जरी केलं तरीसुद्धा कमीच असतं. म्हणजे कोणाच्याही मनाला येत नाही की घरी काय केलं, एकच प्रश्न असतो की ह्या घरीच असतात, तुम्हाला काही कामं असतात. पण तसं नसतं, प्रत्येक महिलेला खूप सारी घरातली कामं असतात आणि बघा सगळ्यांचं जिथल्या तिथं करायचं म्हटल्यानंतर ना अख्खा दिवस पूर्ण कामात जातो. बघा काम करताना कोणतंही काम ते मन लावून करा, त्यात असं नाही की हे काम का करावं ते काम का करावं आणि कमी लेखू नका. जे कोणतं काम कर कराल ते मन लावून करा. बघा कामात कमीपणा नसतो, आपण जे करतो ते मन लावून जर केलं तर आपल्याला एक मानसिक समाधान तर मिळतच असतं, पण त्याचबरोबर आपल्याला एक आनंदही मिळतो. आणि दिवसभर आपण जे कोणतं काम करतो ना ते काम करताना मात्र नामस्मरण करायला विसरत जाऊ नका. तुम्ही सेवा तर करता पण काम करताना महाराजांचं नामस्मरण काम कर. बघा आता काय होतं, ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस महाराजांचं नामस्मरण करायला सुरुवात करतो, पण कोणता तरी एक वेगळाच विचार आपल्या डोक्यात शिरतो आणि ते काम ते नामस्मरण तिथंच राहतं आणि आपण दुसऱ्याच विचारात गुंतून जातो. तर अशा प्रकारे आपला सं.